Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आज व्हिजिट होता की आपण नदीला सगळ्यांनी मिळून कसं नदीला वाचवू शकू आपण, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं. कारण ही नदी जी आहे ती त्या व्हॉइसलेस नदी आपल्याला आपण म्हणतो, ज्याला बोलता येत नाही. आपण त्यांचा आवाज होऊन आपण ते तिला कसं सांभाळून घ्यायचं किंवा तिच्यासाठी कसं व्यवहार व्हायला पाहिजे हे आता सगळ्यांना शिकण्याची गरज आहे. आणि तिथे बघितलं की नदीला थांबून पूर्ण सांडपाणीच आपला पंपिंग होतो आहे पूर्ण शहापूर शहरसाठी. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर हे सगळं बदलायला पाहिजे. आणि हे सर्व चुकीचा प्रकार आहे जे काही नगर परिषदमध्ये जे काम चालू आहे सीओच्या अंडरमध्ये, हे मला पूर्णपणे म्हणजे बिलकुल माइंडलेस काम असं दिसलं आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरच्या भारंगी नदीतला गाळ काढण्याच्या कामात दगड चोरी झाल्याचा आरोप रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड यांनी केला होता. या आरोपाची दखल घेत आज जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे यांनी भारंगी नदीची पाहणी करत अधिकाऱ्यांना धरले धारेवर. शहापूर नगरपंचायत हद्दीतील भारंगी नदीच्या पात्रात नगरपंचायत मार्फत गाळ काढण्याचे काम सुरू असून या कामात नदीतील दगड मोठ्या प्रमाणात फोडण्यात आला होता. फोडलेला दगड नदीतून काढून बेकायदेशीररित्या माफियाद्वारे चोरी करण्यात आला आहे, अशी तक्रार रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड यांनी शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्याकडे दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी लेखी निवेदनाद्वारे केली होती. निवेदनात ज्योती गायकवाड यांनी असाही आरोप केला होता की सदरील भारंगी नदीत फोडलेला दगड चैत्रबन येथे वाहतूक करून शासकीय निधी हडपला जात आहे म्हणून. त्यामुळे चैत्रबन येथील गार्डनच्या बांधकामासाठी आलेल्या डबरची रॉयल्टी तपासावी, तसेच भारंगी नदीतील दगड चोरणाऱ्या माफियांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी देखील ज्योती भगवान गायकवाड यांनी परमेश्वर कासुळे यांच्याकडे केली होती. या निवेदनाची दखल घेत आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र शासनाच्या जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे यांनी भारंगी नदीची पाहणी केली. यावेळी शहापूर नगरपंचायतचे पाणीपुरवठा अधिकारी योगेश, बांधकाम अभियंता इंद्रजित सूर्यराव व कर्मचारी, भातसा प्रकल्पाचे उजवा कालवा उपअभियंता ढोकणे, तहसील कार्यालयाचे शहापूर मंडळ अधिकारी नितीन जाधव व कर्मचारी, शहापूर पंचायत समितीचे ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी ओंकारेश्वर तसेच तक्रारदार रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड, सत्यकाम पवार आदी उपस्थित होते. यावेळी जलनायक डॉक्टर स्नेहल दोंदे यांनी भातसा प्रकल्पाच्या शहापूर नगरपंचायत हद्दीतील उजव्या कालव्यावर बांधण्यात आलेल्या ब्रिजची पाहणी केली, तसेच शहापूर नगरपंचायतच्या पाणी पुरवठा योजनेची देखील पाहणी केली व भातसा नदी पात्रालगत असलेल्या 32 एकर या जागेची तसेच नदी पात्रालगत झालेल्या अतिक्रमणाची देखील पाहणी केली.
आज आपल्या या ठिकाणी शहापूर नगरपंचायत हद्दीतील भारंगी नदीत जी उत्खनन करून दगड चोरी झालेली आहे आणि इतरही बऱ्याचशा समस्या आहेत, त्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आपल्या दोंदे मॅडम आल्यात. मॅडम, काय सांगाल, आपण काय काय पाहणी केली आज?
आज मुख्यतः जो गुजराती बागला आधी पण जेव्हा पूर आला होता लास्ट इयर मान्सूनला, तर जी परिस्थिती होती आणि ज्या पद्धतीने भारंगी नदीने दाखवून दिलं होतं की नदीची क्षेत्र किती आहे, ते दाखवायला ते पूर्ण त्यांनी तोडून टाकलं होतं. पूर्ण ते जे गार्डन बांधलं गेलं आहे, जिम बांधलं गेलं आहे नदी पात्रावर, कारण त्यावेळेला पण नदीच्या ब्लू लाईनवर भिंती बांधली गेली होती. ते भिंत आज तोडायला सांगितलं गेलं होतं तहसीलदारला. आज बघितलं ते तोडण्याचं काम चालू आहे. पण त्याच्या अगोदर मला असं समजलं तिथे दुसरीकडे एक नदीचा याच्यातनं सगळे बोल्डर वगैरे उत्खनन ते चालू आहे. मला सांगितलं गेलं होतं की ते CSRचं खाली इरिगेशनसाठी, म्हणजे जे शेतीसाठी ते आम्ही ते पाणी जास्त फ्लो व्हायला पाहिजे त्याच्यासाठी करतोय. पण मला जे दिसलं त्यातनं ते दगड वगैरे उत्खनन करून ते नगर परिषदचा याच्यात वेगवेगळा त्यांच्या प्रोजेक्टसाठी ते सगळं दगड यूज केला जातो आहे. आणि चुकीच्या पद्धतीने तिथे एक जो सुवेज आहे, पूर्ण जो सांडपाणीचा जो सोडला जातो आहे नदीमध्ये, नदीपात्रात, आणि त्याच्यातच एक छोटा असा STP सारखा त्यांनी बांधायला घेतला आहे नदीच्या मध्ये, ज्याच्यासाठी कसल्याही प्रकारच्या परवानगी घेतलं गेला नाही. मोठे मोठे झाडं कापले गेले. सर्वात मुख्य आहे की नगर परिषद असं कसं, म्हणजे त्यांनी आता मी बघितलं त्यांच्या ट्रीटमेंट प्लांटला पण गेले, तिथेसुद्धा भरपूर झाडं कापले आहेत. इथे त्यांनी नदीवरचा पण झाडं कापले आहेत त्यांनी ते सांडपाणी व्यवस्थापनसाठी. आणि आत्ता जे आम्ही आलो आहे इथे आता 32 एकरचा हा जो एक प्रिमाईस आहे इथे दिसत आहेत आणि बिलकुल भातसा डॅम आणि भातसा नदीला लागून बिलकुल त्या क्षेत्रातच आहे. आणि हा पूर रेषाचा आतमध्ये पूर्ण ती हे अशी बिल्डिंग बांधलं गेलं आहे. आता सर्वात आश्चर्याची गोष्टी आहे की जिथे आता मी बोलते की जिथे आता नदीवर जाऊन आली भारंगीवर जे आता STP बांधण्याचं, तिथे कलेक्टर येऊन गेले, कलेक्टरनी इनॉग्रेशन केलं या सगळ्याचं. आणि इथे पण जे 32 एकरचं आहे त्या कलेक्टरनीच परवानगी दिलं आहे या अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट बांधायला बिलकुल नदीच्या पात्रावर. तर माझा एकच एक विचार होता आज की कलेक्टर ज्यांच्याकडे रिव्हर रिज्युविनेशन कमिटी असा NGTच्या मार्गदर्शनाखाली, ऑर्डरखाली 2018पासून ही कमिटी बनली गेली आहे. टास्क फोर्सचा चेअरमॅनसुद्धा आपले कलेक्टरच आहेत. मग अशा जर ते चेअरमॅन असून आणि आता जो आम्ही ज्या मोहीमचा अंतर्गत हे सगळं बघतोय आणि मदत करायचा प्रयत्न, ते चला जाणूया नदीला असा जो एक गव्हर्नमेंटचा 2022पासून हा एक कॅम्पेन चालू आहे सगळं नदी वाचवायला, पाणी कसं आपण कॉन्झर्व करू शकतो, नदी वाचवू शकतो त्याच्यासाठी. पण सगळीकडे असे बघते की डायरेक्टली कलेक्टरच्या परवानगीने असा प्रकारचा सर्व व्हायोलेशन्स केलं जातो आहे. आता हा जो आपण 32 एकरचा जर बघितलं तर बिलकुल म्हणजे त्याला एक किलोमीटर, एक मीटरसुद्धा सोडलं गेलं नाही, असं बिलकुल नदी पात्रावरच एकदम बांधलं गेलं आहे. तर हे सगळं कसं होतं? आणि इथे जर आपण ही रुंदी कमी करून टाकलं नदीच्या, तर मागच्या बाजूला म्हणजे ती एकदम समजा ती फुगते अशी, म्हणजे हे पाणीचा जो फ्लो आहे ते अशा होतात आणि त्यामुळे परत ते पूर वगैरे जे होतो. तर अशा प्रकारचं चुकीचं काम होऊ नये म्हणूनच आम्हाला एक रिक्वेस्ट करायचा होता की लोकांमध्ये पण एक अवेअरनेस क्रिएशन आणि एक जो आमच्यासोबत नगर परिषदचे पण लोक इथे आहेत ज्यांनी हे सगळं काम भारंगीवर करायला घेतलं होतं, त्या जे मी STP वगैरेचा बोलते आहे आणि इथे इरिगेशन डिपार्टमेंट पण आज सोबत आहेत, म्हणून ह्या सगळ्यांना घेऊन तहसीलदार ऑफिसचे लोक आहेत आमच्यासोबत, मंडल अधिकारी आहेत, 2 एक्सटेन्शन अधिकारी आहेत आपल्यासोबत, सगळ्यांना आणून की ह्याच्यावर कसं आपण एक प्रॉपरली जे रूलप्रमाणे नॉर्म्सप्रमाणे जे व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आज हे पूर्ण आमचा आज व्हिजिट होता की आपण नदीला सगळ्यांनी मिळून कसं नदीला वाचवू शकू आपण, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं. कारण ही नदी जी आहे ती त्या व्हॉइसलेस नदी आपल्याला आपण म्हणतो, ज्याला बोलता येत नाही. आपण त्यांचा आवाज होऊन आपण ते तिला कसं सांभाळून घ्यायचं किंवा तिच्यासाठी कसं व्यवहार व्हायला पाहिजे हे आता सगळ्यांना शिकण्याची गरज आहे.
आता जे उत्खनन केलंय आणि तिथून दगड वगैरे चोरी केलेली आहे, जी संपत्ती आहे ती संपत्ती चोरी केलेली आहे, याच्यावर आपण नगरपंचायतवर काय कारवाई करणार आहात का, का तहसीलदारांवर काय कारवाई करणार?
तर याच्यासाठी ऑलरेडी आम्ही तहसीलदारशी आमचं बोलणं झालं होतं की हे जे उत्खनन होतोय आणि हे जे जात आहे, कारण त्यांनी पण मला सांगितलं की 10 ट्रक तेवढा हे काढलं गेलं आणि घेऊन गेले ते आणि कुठेतरी ठेवलं असं मला बोलले होते. पण आज जेव्हा मी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जिथे जिथे कामं चालू आहे तिथे बघितलं की ते दगड तिथे आहे. याचा अर्थ हे उत्खनन करून तिथे वापरलं गेलं आहे, पण तिथे उत्खनन करायची गरजच नव्हती जिथून ते नदीमधून, नदीपात्रामधून ते उत्खनन केलं गेलं आहे. आणि करताना पण त्यांना इरिगेशन डिपार्टमेंटला काहीतरी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, जर ते म्हणतायत की हे एक चांगलं कामसाठी ते सगळं केलं गेलं आहे, पण त्याची एक पद्धत असते.
आणि मी जे बघितलं ते ज्या पद्धतीने आणि जे चांगलं कामासाठी व्हायला पाहिजे होतं तसं नाही आहे. आणि तिथे बघितलं की नदीला थांबून पूर्ण सांडपाणीच आपला पंपिंग होतो आहे पूर्ण शहापूर शहरसाठी, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर हे सगळं बदलायला पाहिजे. म्हणून आज तहसीलदार ऑफिसमधून दोन मंडल अधिकारी होते, त्यांना पण रिपोर्ट बनवायला सांगितलं. आज हा पूर्ण रिपोर्ट मग तहसीलदारकडे जाईल आणि एक रिपोर्ट आम्ही कलेक्टरला पण देणार. याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. नगर परिषदच्या सीओसाठी मी वाट बघतीये, संध्याकाळी त्यांना सुद्धा भेटायचं आहे. त्यांनी हे कसं काय केलं, का केलं, हे सगळं पण त्यांच्याकडनं क्लॅरिटी घेणार.
याला म्हणजे आपण सर्वस्वी जबाबदार नगर मुख्य कार्याधिकारी यांना पकडणार की कोणाला पकडणार?
नक्कीच त्यांचंच आहे, कारण त्यांना वारंवार बोलून सुद्धा ते आले नाही आहे. त्या सीओंचं आता जसं आपण ट्रीटमेंट प्लांटवर पण गेलो, वॉटर ट्रीटमेंट प्लांट, सगळं जे बघितलं, जे व्यवस्थापन आहे, जे मॅनेजमेंट ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, ॲडमिनिस्ट्रेशनचा जो रोल असतो ते मला पूर्णपणे फेलियर दिसलं. आणि त्याच्यामुळे आज माझा एक विचार आहे की संध्याकाळपर्यंत जर त्यांच्याशी मी मीटिंग करू शकली, त्यांना पण जबाबदारी त्यांची काय आहे, रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी हा ज्ञान होणं खूप गरजेचं आहे. आणि मला ते कुठेतरी खूपच कमी दिसलं आणि हे सर्व चुकीचा प्रकार आहे. जे काही नगर परिषदमध्ये जे काम चालू आहे सीओच्या अंडरमध्ये, हे मला पूर्णपणे म्हणजे बिलकुल माइंडलेस काम असं दिसलं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी दोंदे मॅडम यांनी म्हणजे पाहणी करून आपल्याला अहवाल दिला. एकंदरीत त्यांचं म्हणणं असं आहे की सीओ जे आहेत शिवराज गायकवाड यांची मनमानी चालू असून कुठल्याही प्रकारचं म्हणजे शासकीय यंत्रणेला न विचारता ते बेधडक अनधिकृत कामं करत आहेत असंच दिसून येत आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.